Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातून सेलमला निघालेल्या एका खासगी ट्रॅव्हल्सचा कर्नाटकात भीषण अपघात झालाय. या अपघातात कडेगाव आणि तासगाव तालुक्यातील दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नेवरी येथील अर्णवी महाडिक आणि बस्तवडे येथील यश सावंत हे दोघे जण अपघातात ठार झालेत. तर या अपघातात अन्य 6 प्रवासी देखील गंभीर जखमी झालेत. कर्नाटकातील मोटेबेन्नूर गावाजवळ महामार्गावर हा भीषण अपघात झालाय. विटा येथील व्यंकटेश्वरा या खासगी ट्रॅव्हल बसचा कर्नाटक येथे भीषण अपघात झाला असून यामध्ये 2 जण ठार तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात ठार झालेले दोघे सांगली जिल्ह्यातील कडेगाव आणि तासगाव तालुक्यातील असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातात अर्णवी सचिन महाडिक वय 11, मूळ गाव नेवरी आणि यश सावंत वय 20, राहणार बस्तवडे अशी मृतांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की विट्यातील व्यंकटेश्वरा खाजगी वाहतूक करणारी ट्रॅव्हल्स विट्यातून सेलम मार्गे कोईमतूरकडे निघाली होती.
या गाडीतून मूळ गाव नेवरी येथील सेलम येथे गलाई व्यवसायानिमित्त वास्तव्यास असणारे सचिन महाडिक तसेच तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथील सावंत कुटुंबीय काल सोमवारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी विटाहून कोईमतूरकडे निघालेल्या ट्रॅव्हल्समधून सेलमकडे निघाले होते. त्यानुसार या ट्रॅव्हल्सचा आज मंगळवारी रात्री 12:30च्या सुमारास कर्नाटक राज्यातील हवेरी जिल्ह्यातील ब्याडगी तालुक्यातील मोटे बेन्नूरजवळ राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला. समोरून भरधाव वेगाने आलेल्या कारला चुकवण्याच्या नादात ट्रॅव्हल थेट रस्ता दुभाजकावर जाऊन आदळली आणि पलटी झाली. या भीषण अपघातात गाडीतील एकूण 31 प्रवाशांपैकी कडेगाव तालुक्यातील नेवरी येथील अर्णवी संजय महाडिक आणि तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथील यश सावंत या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य 6 प्रवाशी या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींवर हावेरी येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता: बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.